काढलं गेलं तेव्हा यमाई परिवाराच्या वतीने सगळ्यांना.
तिला वाहते पक्वान्न थाळी ग, नैवेद्याची तिला वाहते पक्वान्न थाळी ग. सोन्याच्या पावलान माझी यमाई आली ग, सोन्याच्या पावलान माझी यमाई आली ग, सोन्याच्या पावलान माझी यमाई आली ग. मोत्याची नथ नाकात, पैंजण तिच्या पायात, मोत्याची माझी यमाई आली ग, सोन्याच्या पावलान माझी यमाई आली ग. हिरवी साडी हिरवी चोळी
तुमच्या सौजन्यातून सहभाग आपल्याला पाहायला मिळतो. सगळ्यांच्या सहकार्यानं आज आईचा दरबार अतिशय फुलला होता, गर्दीने भरलेला होता.
भाविकांना नम्र विनंती आहे, गेल्या 2-3 वर्षापासून मंडळाने.
सहज हवन होते काम घे ताप काशी, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
अंगी खिल्याली ग, हिरवी साडी हिरवी यमाई आली ग, सोन्याच्या पावलान माझी यमाई आली. प्रसन्न मजसी व्हावे देवी विनविते आई ग, सोन्याच्या पावलान माझी यमाई आली ग, सोन्याच्या पावलान माझी यमाई ग. लाविते बाळी ग, सोन्याच्या पावलान माझी यमाई.
ओतूर यांच्या वतीनं भव्य दिव्य नवरात्रोत्सव या ठिकाणी पार पडतोय आणि आपल्यासोबत आहेत ते मंडळाचे युवा कार्यकर्ते, तर काय सांगाल?
श्री कवठे यमाई नवरात्र उत्सव, शारदीय नवरात्र उत्सव चालू असताना आज नवरात्र उत्सवाचा दुसरा दिवस आहे. त्याचप्रमाणे 4 ते 6 हरिपाठ व 7 ते 9 कीर्तन महोत्सवामधील कीर्तन कार्यक्रम, तसेच त्यानंतर अन्नप्रसादाचा कार्यक्रम, अशी कार्यक्रमाची रूपरेषा आहे. रोज सकाळी सायंकाळी महाआरती होते. तसेच मंडळाने खेळ पैठणीचा व नेत्रदान शिबिर आयोजित केलेलं आहे. असे भरगच्च कार्यक्रम आयोजित केलेले आहे. सर्व भावी भक्तांना होम मिनिस्टर व खेळ पैठणीचा आणि हिप्नॉटिझम वैज्ञानिक अभूतपूर्व असा कार्यक्रमसुद्धा आयोजित केलेला आहे. तरी सर्व भावी भक्तांना विनंती आहे, तसेच माता भगिनींना पण विनंती आहे, सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. आनंदी सफर ग्रुप ओतूर, रणरागिणी ग्रुप ओतूर, उत्कर्ष गणेश मंडळ धोळवड रस्ता, जय मल्हार गणेश मंडळ विशालनगर या सर्वांच्या सहकार्याने चालत असलेला कार्यक्रम अतिशय उत्साहाने पार पडत आहे.
तर काय सांगाल की इथं महिला वर्गाची संख्या जास्त आहे?
महिला वर्गाची संख्या उत्सवात त्यांच्या दिवसेंदिवस वाढत आहे व पैठणी प्रत्येक महिलेला प्रत्येक कार्यक्रमात आपण भाग्यवान विजेता म्हणून ठेवलेला आहे. त्याच्यामुळे महिलांचा वाढता प्रतिसाद रोज दिवसेंदिवस वाढत आहे.